आणि आता मी दुसरी गोष्ट चालू करते आहे. तर ही दुसरी गोष्ट नेमकी कशाची आहे तुम्हाला सांगते, खूप मज्जा येईल तुम्हाला ऐकून. मी मराठी मीडियमला होते आणि आम्हाला पहिलीला एक पुस्तक होतं बालभारती म्हणून. तर त्यामध्ये एक धडा होता. त्या धड्यामध्ये होते सगळे चित्र. तर ते सगळे चित्र बघायचे, त्याचं इमॅजिनेशन करायचं, तो धडा तयार करायचा आणि मग त्यावर वाचन करायचं. अशा पद्धतीने तो धडा होता. त्यामध्ये होते फक्त चित्र, तर त्यावरून धडा तयार करायचा होता. लहान लहान लेकरांना तर ते कळायचंच नाही, नुसतं हे कळायचं की अरे हे चित्र आहे, याच्यामध्ये तीन माकड दिसताय, मग ते इकडे तिकडे फिरताय, मग ते चंद्राला बघताय आणि पाण्यात पडताय. मला तर ते काही कळायचं नाही. मग मी ते पुस्तक घेऊन जायचे माझ्या आईकडे. माझी आई ते समजवायची कसं आहे त्यामध्ये म्हणून. त्याचीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. गोष्टीचं नाव आहे चंद्र पडला पाण्यात. ॲक्च्युली चंद्र नाही तर ते तीन माकडं पडतात पाण्यामध्ये, तर ते कसे आपण पाहूया. एक मोठं वन होतं. त्या वनामध्ये एक मोठं झाड होतं. त्या झाडावर तर खूप माकडं राहायचे. खूप साऱ्या माकडांचे परिवार राहायचे त्याच्यामध्ये. काही काही छोटे छोटे लेकरं असायचे त्यांचे माकडांचे. ते दिवसभर माकडं कसे करतात, माकडं त्यांच्या आईला असं चिटकून राहतात का नाही, तर तशा पद्धतीने ते राहायचे आणि त्यांच्या आईसोबत जंगलामध्ये फिरायचे त्या वनामध्ये आणि झाडावरून इकडं तिकडं उड्या मारायची त्यांची मम्मी आणि त्यांचे पप्पा पण, कारण की माकडं उड्याच मारतात, त्याला आपण काहीच नाही करू शकत. तर म्हणजे अशा प्रकारे राहायचे ते सगळेजण. त्यांची पूर्ण परिवार राहायचा त्या झाडांवरती, वेगवेगळे परिवार असायचे त्यांचे. अशा प्रकारे त्या झाडावरती खूप सारे माकडं आणि त्यांचे परिवार राहायचे. त्या काय झाले तर रात्र झाली आणि त्या झाडावरचे सगळे माकडं एका ठिकाणी जमा झाले आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागले. काही जण गप्पा गोष्टी करू लागले रात्र झाल्यामुळं आणि चंद्राकडे पाहू लागले. पौर्णिमा होती, चंद्राचा छान उजेड पडला. सगळ्यांच्या गप्पा सुद्धा रंगात आलेल्या. आणि काही काही लहान लहान लेकरं म्हणजे ते माकडांचे जे छोटे पिलू होते, तर ते काय करू लागले, चंद्राकडे बघू लागले. अरे वा, किती छान चंद्र दिसतो आहे आणि त्याचा उजेड पण खूप छान पडलेला आहे. तर काही वेळाने त्यातल्या काही पिलांची नजर पाण्यावरती पडली. पाण्यामध्ये सुद्धा तो चंद्र दिसू लागला.
त्या आभाळातल्या चंद्राचं प्रतिबिंब त्या पाण्यामध्ये दिसू लागलं. जशाला तसं एकदम छान मोठं मोठं पांढरं पांढरं. त्यातल्या काही पिल्लांनी त्यांच्या आईला विचारलं, आई हा चंद्र कसा असतो, कुठे असतो, इतका लांब दिसतो, तर तो आपल्या जवळ येऊ शकतो का? त्यांच्या आईने सांगितलं की नाही येऊ शकत, खूप खूप लांब आहे. पौर्णिमेला तो पूर्ण रूपात येतो आणि त्याचा प्रकाश खूप छान पसरतो, चांदणं खूप छान वाटतं त्या दिवशी. तर त्यातल्या काही पिल्लांनी तर हट्टात धरला की हा चंद्र आम्हाला पाहिजे, हा चंद्र आम्हाला पाहिजे. तर त्यांच्या आईनी कसं बसं त्यांना शांतपणे समजावून सांगितलं आणि त्यांना झोपवण्याचा प्रयत्न केला. कसं बसं तर त्या रात्री ते पिल्लं झोपी गेले. पण त्या पिल्लांनी नंतर काय ठरवलं की ह्या चंद्राला तर आपण आता पकडूनच ठेवायचं, आपल्याकडेच ठेवायचं, असं आपण करायचं आहे. तर ह्यासाठी काय उपाय करणार, काय योजना करणार, हे सर्व ते एकमेकांमध्ये ठरवत होते, त्यातल्या मोठ्यांना न सांगता. असेच काही दिवस गेले आणि परत पौर्णिमेची रात्र आली. दर रात्रीप्रमाणे सर्व माकडं त्या झाडावर जमा झाले. व्यवस्थित सगळं ठीकठाक आहे का हे बघू लागले आणि झोपण्याची तयारी करू लागले. खूप रात्र झाल्यामुळे ते सर्व माकडं त्या झाडावरती झोपी गेले त्यांच्या पिल्लांना जवळ घेऊन. पण तीन पिल्लांनी काय ठरवलं की हळूच सटकायचं, आपल्या आईपासून वेगळं व्हायचं, आईच्या ओटीतून दूर जायचं आणि तिघांनी एका फांदीवर यायचं. त्या फांदीवर जिथून चंद्राचं प्रतिबिंब दिसतं आहे तिथं जायचं, अशा प्रकारे त्यांनी ठरवलं आणि ते तशा प्रकारे यशस्वी पण झाले. त्या फांदीवर आले, इकडं तिकडं पाहू लागले आणि आभाळाकडे पाहू लागले. तर पौर्णिमेचा चंद्र उगवला होता, त्याचं छान चांदणं पसरलं होतं आणि त्याचंच प्रतिबिंब परत पाण्यामध्ये पडलं, छान पांढरं शुभ्र. त्या माकडांनी काय केलं तर काठ्या गोळ्या केल्या, इकडून तिकडून कोणत्या फांद्या भेटतात का ते बघितलं आणि त्या चंद्राच्या प्रतिबिंबावरून फिरवू लागले. म्हणजे त्या चंद्राचं चांदणं आपल्या हातात येतं का हे बघत होते ते. तसं त्यांनी खूप प्रयत्न केले पण ते चांदणं काही त्यांच्या हाती लागू नाही लागलं. त्यांनी खूप प्रयत्न केले की चांदणं तरी आपल्या हातात येतं का. मग त्यातल्या एका छोट्या पिलाने एक युक्ती लढवली की एकमेकांचे हात पकडायचे आणि हळूहळू त्या पाण्यामध्ये उतरायचं आणि मग ते चांदणं आपल्या हाती लागतं का हे बघायचं. पण त्यातल्या एकाने फांदी घट्ट धरून ठेवायची, म्हणजे जे उतरणारे म्हणजे माकडं असतील छोटे पिल्लू ते पाण्यामध्ये पडणार नाही.
जे ठरवलं त्याप्रमाणे त्यांनी करून सुद्धा दाखवलं. एकमेकांचे हात घट्ट पकडले आणि सर्वात शेवटच्या माकडाने तर त्याची शेपूट पण त्या फांदीला लटकवून ठेवली, घट्ट पकडून ठेवली आणि हात पण घट्ट पकडून ठेवला. आणि सर्वात पहिल्या माकडाच्या पिल्लाने तर त्या चांदण्यावरून हात फिरवण्याचं चालू केलं की चांदणं आपल्या हाती तरी लागतं का, म्हणून त्यांनी खूप झटपट केली. तर ते चांदणं काही त्याच्या हाती लागलंच नाही. सर्वात शेवटचं जे पिल्लू होतं ते तर सारखं म्हणत होतं की मी एवढं पकडू नाही शकणार, तुम्ही लवकर ते चांदणं आणा. चांदणं तर काही केलं हाती लागत नव्हतं. हळूहळू त्या शेवटच्या पिलाचा हात सटकला आणि त्याची शेपूट पण सटकली तिथून आणि सगळे पिल्लू त्या पाण्यामध्ये पडले. धपकन आवाज आला. सगळे माकडं जागी झाले. झाडावरचे सगळे माकडं जागी झाले आणि काही काही जे मम्मी होते त्यांचे त्यांचे आई होते ते इकडे तिकडे पाहू लागले, आपल्या पिलांना जवळ घेऊ लागले, बघू लागले आपल्या पिलांना तर काही झालं नाही म्हणून. आणि ज्यांचे पिलू गायब झाले त्यांची मम्मी तर हैराणच झाली, इकडे तिकडे शोधू लागली की आपले पिलू कुठे गेले, आपले पिलू कुठे गेले म्हणून. सगळे माकडं त्या आवाजाच्या दिशेने गेले आणि पटकन त्या छोट्या छोट्या पिल्लूंना वरती आणलं त्यांनी. माकडाचे पिल्लू तर नुसतं पाण्यामध्ये गटांगळ्या खात होते. सगळ्यांनी त्यांना लवकर वाचवलं, पाण्यामधून बाहेर काढलं आणि व्यवस्थित झाडावरती घेऊन गेले. गोष्ट तर संपली आहे. अशा प्रकारे चंद्र पडला पाण्यात. नाही तर ऍक्च्युली ते पिल्लू पडले पाण्यात त्यांचे अतिताईपणामुळे. त्यांच्या आईवडिलांनी जरी त्यांना समजावून सांगितलं की तुम्ही असं नका करू, तुम्ही जाऊ नका, चंद्र काही भेटत नाही. त्या छोट्या पिल्लांनी कशा प्रकारे हट्ट केला आणि कशा प्रकारे प्रयत्न केले त्याला पकडण्याचे, तर ते तुम्ही त्याच्यातून शिकू शकता की काय झालं त्याचा परिणाम म्हणून. तात्पर्य हेच आहे की आपल्या घरातले जे मोठे आहेत किंवा आपले आई वडील जे आहेत, जर त्यांनी खरंच समजवलं असेल की हे असं करू नये तर ते करू नये कधीच. काही गोष्ट करायची असेल तर मोठ्यांची मदत घ्यायची, हे या गोष्टीचं तात्पर्य होतं. तर माझ्या लहानपणीचा धडा चंद्र पडला पाण्यात हे तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. Thank you for watching.